हे हरामखोर कोण आहेत ना तुम्हाला कळले पाहिजे, इकडचेच आहेत, आपल्या आजूबाजूचे आहेत. दिसले तर धरला आणि चोपा त्यांना. आरोपीचं नाव इक्बाल खेरटकर, दुसरा मुबारक खेरटकर, तिसरा शमशुद्दीन खेरटकर, चार जुनेद बागवान हा कराडचा आहे. असे हे सगळे आरोपी आता पोलीस कोठडीत आहेत. त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. किती? तीन दिवसाची. कालुस्ते, मालदोली, सावर्डे यांचे कत्तलखाने आहेत. आणि कत्तलखाने हे कुठे आहेत किंवा हे सगळं हात विषय करतात कुठे? डोंगरावर. कालुस्त्याचा कोण हा? इम्रान मलका. मालदोलीचे कोण? फारुख तांबे, इरफान तांबे, मुसा तांबे. सावर्ड्याचे कोण? मुजीन तांबू. ह्यांच्यात घालायचं नाही बांबू. हे बाहेर भेटल्यावर काय करायचं कळलं ना? आवाज दिलाय. आता लक्षात ठेवा, जेव्हा कधी पोलीस आरोपी करतील तर आरोपी नंबर एक निलेश राणे आहे, लक्षात ठेवा. कारण का मीच सांगितलंय ना. हो, आमच्या गाईला कापताय, गुरांना कापताय. अहो अगोदर तस्करी एक दोन एक दोन अशी गुरांची व्हायची, आता बावीस पकडले गेले गुरं, बावीस, तीन बेशुद्ध होते. हे जी गुरं घेऊन जातात, नेतात कुठे? कराड. म्हणलं कराडलाच का? तिथे साहेब मोठं काहीतरी आहे, तिथे मोठं रॅकेट आहे, मोठं नेक्सस आहे, सगळे याचे मोठे व्यापारी कदाचित कराडमध्ये आहेत. मी माहिती काढतोय, पोलीस डिपार्टमेंट पण मला आणि पोलीस डिपार्टमेंट स्वतः माहिती त्याच्यामध्ये घेते. आता साहेब मी सगळ्या विश्व हिंदू परिषद असेल, आपल्या सगळ्या हिंदू संघटनांना सांगतोय, कोकरे महाराज इथली पुढची ही सभा संपली तर पुढची सभा कराडमध्ये. त्यांना उकडूनच काढायचं ना साहेब. मग जिथून वाहतूक चालली तिथेच कशाला सभा घ्यायची? जिथे वाहतूक थांबते ना तिथे पण सभा घ्यायची आणि त्यांचं उद्ध्वस्त करून टाकायचं. करायचंच आहे ना साहेब, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकू, अर्धवट कशाला? नाही सांगत आहे तलवार काढा, पण जिथे इथे गुरांची गाय जिथे जिथे पकडली जाईल ना ती गाडीत जाळून टाका.
नको आपल्याला, बाकी मी बघून घेईन. आरोपी नंबर एक मला करा, काही हरकत नाही, पण हे कधीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे. समजू नका, हे सगळं चारी बाजूनी घेरलं जाणार आहे. त्यांच्याकडे अमाप पैसा आहे तिकडे, दुसऱ्याकडे पर-, परदेशामध्ये वगैरे सगळीकडे. परदेशामधला पैसा इकडे वापरला जातोय, अहो चिपळूणमध्ये वापरला जातोय, तर तुम्हाला काय वाटतं मुंबई ठाण्यामध्ये वापरला जात नसेल? गर्जना सभा झाली, त्याच्यामध्ये जसं नातूसाहेब बोलले, ही सुरुवात आहे. इथून पुढे जे काय आपल्याला करायचं ते आपण शंभर टक्के करायचंच. ही पहिली सभा, इकडची इकडच्या नंतरची सभा तिथे कराडला होणार आहे. त्या कराडच्या सभेला तुम्ही सगळे आलेच पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. मोठ्या संख्येमध्ये, मोठ्या संख्येने आपल्याला तिकडे जमायचं आहे. आणि एकदाच काय ना काहीतरी यांना ठेचल्याशिवाय ना दुसरा महाराष्ट्र आपल्याला इकडे घडवावं लागेल आणि ह्या लांड्यांपासून महाराष्ट्राला मुक्ती द्यावी लागेल, मुक्त करावे लागेल. एवढं लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी एक संघ राहावा. सगळ्यांनी आज जशी एकजूट दाखवली, सगळ्या चारी बाजूनी आपण सगळे जमलोत. मी आज खरोखरच मनापासून सगळ्या संघटनांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.